नमस्कार मंडळी, vidharbhachigruhini या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण शेवग्याच्या शेंगापासून पराठे कसे बनवायचे ते बघणार आहोत. लहान मुलांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आणि आरोग्यासाठी उत्तम असणारे शेवग्याचे पराठे. चला तर मग यासाठी आपल्याला शेवग्याच्या शेंगा छान स्वच्छ धुवून त्याचे साल काढून आणि मीडियम साईजमध्ये तोडून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला एका प्रेशर कुकरमध्ये हे टाकून घ्यायचे आहे व 2 ग्लास पाणी टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये हळद टाकून घ्यायची आहे व प्रेशर कुकरचे झाकण लावून आपल्याला 3-4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. आता तुम्ही बघू शकता की ह्या शेंगा छान शिजलेल्या आहे. एका स्पूनच्या साहाय्याने तुम्ही त्याला स्मॅश करून बघा, त्या वेगवेगळ्या होत आहे आणि त्यातून त्याचा गर बाहेर येत आहे. स्मॅशरच्या साहाय्याने त्याला स्मॅश करून घ्यायचा आहे व त्याचा गर छान स्मॅश करायचा आहे. आता हा गर आपल्याला एका चाळणीच्या साहाय्याने छान चाळून घ्यायचा आहे, म्हणजे त्यातील सालांचा टणक भाग तो यामध्ये येणार नाही व आपल्याला पराठा बनवायला छान स्मूथ सारण मिळेल. आता हा गर आपल्याला बाजूला ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर एका पातेल्यामध्ये मी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. यामध्ये तुम्ही ज्वारीचे किंवा बाजरीचे मिक्स करून सुद्धा पराठे बनवू शकता. आता यामध्ये आपल्याला बडीशेप घालायची आहे. त्यानंतर आपल्याला अजवाईन घालायचं आहे, पांढरे तीळ घालायचे आहे व चवीनुसार लाल तिखट घालायचे आहे, थोडी हळद घालायची आहे आणि थोडे जिरेसुद्धा घालायचे आहे. आता थोडा धनिया पावडर, चवीनुसार मीठ आणि थोडी कोशिंबीर घालायची आहे. त्यानंतर यामध्ये थोडा गरम मसाला घालायचा आहे, त्यामुळे आपल्या पराठ्याला छान चव येईल. त्यानंतर यामध्ये लसूणची पेस्टसुद्धा घालायची आहे आणि आपल्याला पराठ्यामध्ये थोडा क्रंचीनेस हवा असेल तर यामध्ये थोडे बेसन पीठसुद्धा घालायचे आहे. हे स्पूनच्या साहाय्याने छान हलवून घ्यायचे आहे व हा गर घालून यामध्ये आपल्याला याचा छान घट्ट आपल्याला गोळा बांधून घ्यायचा आहे व तो गोळा आपल्याला 10 ते 15 मिनिट झाकून ठेवून त्याचे छोटे छोटे उंडे बनवून घ्यायचे आहे. त्यानंतर लाटण्याच्या साहाय्याने त्याला छान मीडियम याच्यामध्ये लाटून घ्यायचे आहे. याला मीडियम साईजमध्ये लाटून छान आपल्याला चपातीसारखं दोन्ही बाजूनी तेल लावून घ्यायचं आहे आणि तेल लावल्यामुळे आपला पराठा हा आतमधून नरम राहील व त्याला बंद करून आपल्याला गव्हाच्या कोरड्या पीठ लावून त्याला लाटायला घ्यायचं आहे. त्यानंतर छान पातळसर आपल्याला त्याला लाटून घ्यायचा आहे. पातळ लाटल्यामुळे आपला पराठा खूप छान येईल. आता आपल्याला त्याला पलटून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूंनी छान तेल टाकून त्याला शेकून घ्यायचा आहे. आता आपला पराठा हा छान शेकून झालेला आहे आणि तो आपण सर्व करायला घेऊया. सर्व करताना तो टमाटरची चटणी आणि कढीसोबत खूप छान लागतो. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि माझ्या पुढील रेसिपीसाठी तयार रहा. धन्यवाद.